Moodyfoodmakers या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. काय तर स्नॅक खाऊ वाटत होतं म्हणून मी एक छान अशी सुंदर रेसिपी केली आहे. ती कशी केली आहे ते पहा. आपण ज्या वेळेला पापड तळतो ना त्यावेळी आपण खूपच पापड खातो, पण उरल्यावर त्याकडे आपण बघतसुद्धा नाही. सर्वप्रथम मी तळलेल्या पापडाचे छान असे तुकडे करून घेतलेले आहे. तुकडे छोटेही नाहीत आणि मोठेही नाहीत, मध्यम असे तुकडे आहेत. बघू शकता किती छान तुकडे झालेले आहेत. आता यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेत आहे. याला ऑप्शनला तुम्ही शेवही टाकून घेऊ शकता आणि बारीक चिरलेले गाजरही टाकून घेऊ शकता. जसं तुम्हाला आवडतं तसं तुम्ही टाकून घेऊ शकता. त्यानंतर आता वरून मी त्यावर घरामध्ये अवेलेबल असलेला गरम masala टाकून घेत आहे. आधी मला सांगा, तुम्ही कधी अशा वेगळ्या प्रकारच्या रेसिपी ट्राय केला आहात का? चला आता त्यामध्ये थोडंसं ऑर्गॅनिक टाकून घेऊया. याला ऑप्शनला तुम्ही चाट मसालासुद्धा टाकून घेऊ शकता. थोडीशी लाल तिखटही टाकून घेतलेली आहे मी. आता हे सर्व काही मी एकत्र करून घेत आहे. चला छान असे मिक्सअप करून झालेले आहे. बघा किती छान दिसत आहे. कधी एकदा खाईन असं झालेलं आहे ना. तुम्हाला आजची ही युनिक रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि हां, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तयार आहेत मसाला पापड स्नॅक्स. चला अशाच नवनवीन रेसिपी घेऊन आपण नक्कीच भेटूया. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.